मध्ये बोलते नाही, त्यांचा आवाज नाही निघत. जसा माझा निघतो तसा त्यांचा नाही निघत. त्याच्यामुळे मी बोलले का माईक त्यांच्याकडे देते, ते पण बोलतील ना, तर तुम्ही शांत राहा.
बोला बोला, मोठ्याने बोला, मोठ्याने साहेब.
ते घटकेस्थानी त्या दिवशी पंचतळ्यावरती तुम्ही होते. आज भर पावसात तीन महिन्याचं बाळ घेऊन स्वतः मी बसले होते सर. मी एक बॉम्बे, त्या दिवशी ही वेळ घटना झाली आमच्याच बॉम्बेच्या कुटुंबावरती झाली. आज पंधरा दिवस झाले तर सर कालही झालं. त्या दिवशी त्या घटनेत काल तिथं कोणीच नव्हतं. वाघावरती अटॅक करणारे मी, माझा नवरा आणि माझी शेजारची जाऊबाई, त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं म्हणजे ज्या जावाचं नेलं त्यांना सांगितलं की तुमचं बाळ वाघाने उचललंय. उसात आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं, उसात सुद्धा आम्ही घुसलो, गुडघ्या इतक्या चिखलात आम्ही गेलो तर तिथं बघितलं वाघ बाळापाशी बसूनच होता सर. आम्ही गेलो तर तो आमच्यावरती अटॅक करीत होता सर, गुरकत होता. तर मी माझ्या नवऱ्याला, जावला आणि त्या बाळाच्या बापाला म्हटलं की आपण चौघं जाऊन उपयोग नाहीये, आज उसात आहे, जर तो आपल्या आला तर आपल्याला सुद्धा त्या उसातून पळता येणार नाही. जेव्हा जास्त पब्लिक आली तेव्हाही आम्ही पन्नास एक जण आतमध्ये पळालो सर, तेव्हा तो वाघ सोडून गेला.